नमस्कार. आज आपण पुन्हा एक अशी नवीन भयकथा घेऊन येणार आहोत. बायजी. मध्यरात्री सुगंधाचा ओरडण्याचा आवाज ऐकून अनुराधाबाई लगबगीने उठून तिच्या खोलीत गेल्या आणि आधी लाईट चालू केली. त्याचबरोबर खोलीत एकदम प्रकाश पडला. त्यांनी बेडकडे पाहिलं तर सुगंधा उठून बसली होती. तिचा संपूर्ण चेहरा घामाने डबडला होता. मग जवळ जाऊन आपल्या पदराने तिला घाम पुसत टेबलवर ठेवलेला पाण्याचा जग उचलून त्यातलं पाणी त्यांनी तिला पाजलं. सुगंधा जरा शांत झाली आणि ती तशीच पाय दुमटून त्यांच्या मांडीवर झोपून गेली. त्या तिला थोपटत राहिल्या. गावाबाहेर एकाएकी असलेल्या त्या अवाढव्य वाड्यात अधिक धोपकेश्वर एकटेच राहत होते. जवळच कोणी नातेवाईक नव्हतं की लग्न केलं नव्हतं. तसे दिसायला ते वाईट नव्हते. चांगले उंचपुरे, खानदानी, गोरेपान आणि रुबाबदार होते. पण त्यांच्या निळसर घाऱ्या डोळ्यात काहीही हिंस्र झाक नव्हती. चेहऱ्यावर सतत गंभीर भाव आणि कधीच कुणाशी न बोलणे यामुळे त्यांच्याभोवती एक गूढ वलय पसरलेलं होतं. न बोलणाऱ्या माणसाबरोबर जरा दाबकायला होतं ना. अनुराधाबाई या अधिक धोपकेश्वरांच्या लांबच्या नातेवाईक होत्या. गावाकडे आगरवाडीला असताना नवरा गेल्यावर त्यांचे खाण्यापिण्याचेही फार हाल होऊ लागले. तेव्हा आपला दूरच्या नात्यातला एक भाऊ पुण्याजवळच्या एका गावात राहतो या एवढ्याच माहितीच्या आधारावर त्या धोपकेश्वराच्या वाड्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या आणि मग कायमच्या इथेच राहून लागल्या. बरोबर 18 वर्षापूर्वी असेच कामासाठी म्हणून आफ्रिकेला गेलेले धोपकेश्वरकर परत येताच प्लॅनिकमध्ये गुंडाळलेल्या गुलाबी नखांच्या मुळी चोखत पंगुडलेलं गोऱ्यापान रंगाचं इवलंसं मूल घेऊन आले. आफ्रिकेला जाऊनही गोऱ्या रंगाचंच. घरात आल्या आल्या त्यांनी ते बाळ अनुराधाबाईंच्या हातात सोपवलं आणि ते वरच्या मजल्यावरच्या त्यांच्या खोलीत निघून गेले. अनुराधाबाईंना अर्थातच बरेच प्रश्न पडणं साहजिकच होतं. पण इतक्या वर्षात त्यांच्यात आणि धोपकेश्वरांच्यात कधीही संवाद नव्हता. आत्ताही त्यांच्यात प्रश्नांचं उत्तर मिळतील याची खात्री नव्हती. त्यामुळे त्यांनी निमूटपणे ते बाळ हातात घेतलं आणि त्या दिवसापासून त्याच त्या पिटुकलीची आई बाप भाऊ बहीण सगळं झालं. सुगंधाला फार झोप लागली असं पाहून त्यांनी आपल्या मांडीवरचं तिचं डोकं अलगद बाजूला केलं आणि त्याखाली मऊ फराशी उशी ठेवून त्या उठल्या. लाईट बंद करून हळूच दार लोटून खाली निघाल्या. 4-5 पायऱ्या उतरून झाल्यावर सहज त्यांनी नजर समोर गेली आणि तिथेच थबकल्या. समोरच्या पॅसेजमध्ये कडाड्याला लेलून कुठे उभं होतं. माणूस म्हणावं की विचित्र पातळसारखा आकार होता आणि एवढ्या अंधारातही त्याला ठळकपणे दिसते ते त्याचे मोठे लांब डोळे मगर किंवा तत्सम प्राण्यासारखेच. अभिक तर नाहीये घरात? मग मग त्यांना घाम फुटला. पण लटपटत्या पायाने त्या वर जात होईना समोरच्या दृश्यावर नजर ठेवत त्या कठड्याच्या आधाराने पायऱ्या चढायला प्रयत्न करू लागल्या. तेवढ्यात ते जे काही उभं होतं ते अलगद तरंगत खोलीत गेलं. कागदी बाहुली वाऱ्यावर तरंगत जातात तशी दिसते तसं दिसलं ते. ती खोली धोपकेश्वरांची होती. ते दृश्य पाहून अनुराधाबाईंनी मटकन जिन्यातच बसवून घेतलं आणि अति भीतीने ते तिथल्या लुडबुकल्या. आज सुगंधाचा 18वा वाढदिवस होता. त्या दिवशी ती घरात आली त्या दिवशी ते 4 मे ही तारीख होती. तोच तिचा वाढदिवस असं मानू लागला. सकाळी सकाळी सूर्याच्या कोवळ्या किरणांचा उभं रेशमी स्पर्श गालाला जाणवू तसे सुगंधा जागे झाली. खिडकीतून डोकावणाऱ्या जाई फुलांची आणि गालावरून मायेने हात फिरवणाऱ्या कोवळ्या सूर्यकिरणांनी तिला जणू कानात सांगितलं, उठ, आज तुझा वाढदिवस आहे. सुगंधाने तिचे स्फटिकासारखे नितळ आणि पारदर्शी डोळे उघडले. काळोखे पिळोखे देत ती उठली. त्यावेळेस काल रात्री पडलेल्या स्वप्नाचा तिला पूर्णपणे विसर पडला होता.
बाईजी, बाईजी, उठा तुम्ही इथे कशा काय? या वेळेत त्या त्या स्वयंपाकघरात तिच्या चहा-नाश्त्याची तयारी करत असायच्या. तिच्या हलवण्याने अनुराधाबाई जाग्या झाल्या आणि लगेच रात्रीची घटना आठवून त्या भयभीत नजरेने एकदा सुगंधाकडे आणि एकदा समोरच्या मोकळ्या कठड्याकडे बघू लागल्या. सुगंधा देखील मग गोंधळून ज्या त्या दिशेला बघत होत्या त्या दिशेला बघू लागल्या आणि त्याचवेळी खोलीत धुपकेश्वर बाहेर आले. त्यांना बघितल्याबरोबर सुगंधा खाली मान घालून जिना उतरायला लागली. थांब सुगंधा, आज तुझा वाढदिवस नाही का? अभीष्टचिंतन. वाटलं त्यापेक्षाही बराच दमदार आवाज होता त्यांच्या मानेनेच तो, म्हणून किंचित हसून ती अनुराधाबाईबरोबर खाली उतरून गेली. हे कोण आहे? आपल्याला अधूनमधून का दिसतात, कधीच बोलत का नाहीत, अशा सारखे विचार तिला कधीतरी लहानपणी चिकार वेळा पडून गेले होते. पण त्यांचे हे हिंस्र झाक असलेले निळे डोळे बघूनच त्यांच्याबद्दलच्या कुतूहलाच्या जागी भीतीने कधी घेतली हे तिला कळलं नाही. मग तिची शिकवणी घ्यायला येणारे तिच्यापेक्षा 5-6 वर्षांनी मोठे असणारे एक तरुण शिक्षक कमलेश, अनुराधाबाई आणि तिचं कासव म्हणजे तिची कोबे यापुरतंच तिचं जग तिने मर्यादित ठेवलं. तिला जर कोणी विचारलं असतं तर आज तुझा वाढदिवस कसा सेलिब्रेट करणार, तर तिला ते सांगता आलं नसतं. अनुराधाबाई करतील ते आणि तेवढंच. आजच्या दिवशी अनुराधाबाई तिला नवीन कपडे शिवायच्या, गुळाचा शिरा, कोथिंबिरीच्या वड्या, साईची घट्ट दही घातलेली कच्चा केळीचा कोशिंबीर, भाजणीचे वडे, गुळाच्या कापण्या असे तिला आवडीचे नमकीन पदार्थ करायच्या. धुपकेश्वर सकाळी नुसते शुभेच्छा देऊन थांबले नाही तर दुपारी जेवायलाही थांबले होते. त्यांच्या या वागण्याचं अनुराधाबाईंना नवल वाटलं होतं. पण एका अर्थी ते आज घरात आहे हे बरं झालं. त्यांना रात्रीचा प्रकार कानावर घातला पाहिजे असं अनुराधाबाईला वाटून गेलं. सुगंधाला मात्र धुपकेश्वरांनी असं शेजारी जेवायला बसणं नकोसं झालं. त्यामुळे तिला काही जेवण गेलं नाही. ती लगेच उठली. हे पाहून धुपकेश्वरांच्या कपाळावर बारीक अडी उमटली आणि ते पानात अन्न चिडवत राहिले. त्यावरून अनुराधाबाईंना समजलं की त्यांना ते आवडलं नाही. मग सुगंधाबद्दल त्यांचा गैरसमज होऊ नये म्हणून काही सांगायच्या आत त्या टेबलजवळ गेल्या. तेवढ्यात धुपकेश्वरांनी मान वर केली. आपले निळसर घारे डोळे अनुराधाबाईंवर रोखून घोगऱ्या आवाजात ते म्हणाले, सुगंधाला शृंगार आज रात्री माझ्या रूममध्ये पाठवा. बोलताना त्यांच्या गर्द गुलाबी हिरड्या इतक्या दिसत होत्या की त्याच्या त्या वाकड्या अनुराधाबाईंना शिराशी आली की त्या हिरड्या दिसल्यामुळे ते सांगणं कठीण होतं. धुपकेश्वर उठून निघून गेले. इकडे अनुराधाबाईंना त्यांच्या त्या मागण्याने धक्का बसला. आपल्या मुलीच्या वयात असणाऱ्या सुगंधाबद्दल असा विचार करण्याएवढे ते घृणास्पद असतील असं त्यांना वाटलं नव्हतं. किचन ओटा आवरत आवरत त्या संतापाने घुमू लागल्या. माझा भाऊ असूनही किती निर्लज्जपणे सांगतो हा मला. मी जरी त्याची आई नसले तरी त्याच्या आईच्याच वात्सल्याने त्याला आजपर्यंत वाढवले. त्याला याचं काहीच भान नसावं का? मला काय वाटेल याचा विचार याने केला नसेल. मी आश्रित आहे म्हणून. पण मी त्याच्या आश्रयाला असे आले म्हणून काय झालं? ही एवढी भली वास्तू माझ्यातच आहे. माझ्याच तर जीवावर टाकून जातो ना वर्षानुवर्षे. कोणीच पोर हे देव जाणे मुठीत सुद्धा उठवल्या नव्हत्या पोरीच्या. तेव्हापासून या घरात वावरते. तिथे काय याचा घास व्हायला? मुळीच नाही. मी असेपर्यंत ते तिला होऊ देणार नाही. स्वयंपाकघरातलं काम आटपून झाल्यावर मनाशी काही एक निश्चय करून त्या सुगंधाच्या खोलीत आल्या. येताना तिने ताट भरून आणलं होतं त्यांनी. मग ती जेवेपर्यंत एका पिशवीत तिचे थोडे कपडे भरले. कोबेला एका वेगळ्या पिशवीत ठेवलं.
गुरुदत्तांची तसबीर, त्यांनी स्वतःचे कपडे, जपाची माळ आणि थोडे खाण्याचे कोरडे साहित्य घेऊन त्या पुन्हा तिच्या खोलीत आल्या. काय झालं बायाजी? तुम्ही कसली तयारी करताय? त्यावर हातानेच त्यांनी तिला गप्प करण्याची खूण केली. दुपारी एकदा त्या बाहेर जाऊन आल्या. कुठे ते त्यांनी सुगंधाला सांगितले नाही. मग संध्याकाळ व्हायची वाट पाहत होत्या. त्या तिच्याच खोलीत थांबल्या. अंधार पडताच सुगंधाला घेऊन त्या मागच्या दाराने निघाल्या. काहीतरी धोका आहे हे एव्हाना आता सुगंधाला कळले होते. त्यामुळे तीही आणखी काही चौकशी न करता त्यांच्या मागून निघाली. मागच्या अंगणातले दार गेली कित्येक वर्षे बंद होते. उघडताना आवाज होऊ नये म्हणून त्यांनी पुरेपूर काळजी घेत अंधारात त्या निघाल्या. दाराच्या बाहेर खालच्या बाजूला एक छोटी चौकट होती. त्याच्या तळाशी असलेल्या भुयाराचा उपयोग करून तिकडून निसटणार असे त्यांनी ठरवले होते. हे भुयार आधी कधी वापरले नसले तरी ते थेट गावच्या वेशीपाशी कुलकर्ण्यांच्या वाड्याच्या पलीकडे असणाऱ्या त्यांच्या वावरात उघडते हे त्यांना ऐकून माहिती होते. कित्येक वर्षे ते भुयार बंद असले, त्याचा दरवाजा जाम झाला असेल तर तो उघडून ठेवायला पाहिजे म्हणून दुपारी अभिक नाही येत याची खात्री करून त्या इकडे आल्या होत्या. भरपूर खटपट करून वंगण वगैरे टाकून अखेरी ते उघडण्यास त्यांनी यश मिळवले. मग ते तसेच किलकिले ठेवून आल्या होत्या त्या. आत काही विषारी किडे, घुशी, मोठाले उंदीर किंवा साप यासारख्या जनावरांचे तावडे सापडण्याचे धोका होताच की, पण आता त्याच्यापुढे हाच एक पर्याय होता. कुबट वास येत असला तरी नशिबाने भुयार आतून भक्कम अवस्थेत होतं. बॅटरी लावून सरपटत त्या पुढे निघाल्या. स्वतःच्याच चपळाईने त्यांनाच नवल वाटलं. एवढंच दिव्य करत असताना ते भुयार पलीकडच्या बाजूनेही उघडं असलं पाहिजे याची स्वतःला खात्री देत त्या पुढे जात होत्या. सुगंधाही त्यांच्या मागून येत होत्या. अर्ध्या एका तासाने कुठलाही अडथळा न येता जेव्हा त्या भुयाराच्या बाहेर आल्या तेव्हा त्यांना हायसं वाटलं. एक सुटकेचा श्वास टाकून आपल्या मागे आलेल्या सुगंधाला बघायला त्या वळल्या आणि दचकल्याच. त्यांच्या मागे कमरेवर हात ठेवून धुपकेश्वर उभे होते आणि त्या पुन्हा सुगंधाच्या खोलीत उभ्या होत्या. अनुराधा, ही वास्तू माझ्या अखत्यारीत आहे. अगदी वर्षानुवर्षे वाड्याची ती वीट न वीट माझ्या मर्जीनुसार चालते. मला न सांगता काहीही केलं तरी ते तुझ्या माझ्यापर्यंत पोचेलच. लक्षात ठेव. माझ्याशी बेईमानी करण्याचा प्रयत्न मनात देखील करू नकोस. मी आत्ता निघतोय पण रात्री परत येणार आहे आणि आज रात्री सुगंधा माझ्या खोलीत आली पाहिजे. नाहीतर पस्तावशील. डोळ्यातून ठिणग्या उठवत धुपकेश्वर तरातरा खोलीबाहेर निघून गेले. बिचाऱ्या अनुराधाबाई थिजल्या अवस्थेत मटकन खाली बसल्या. सुगंधा त्यांना बिलगून बसली. ग्लान झालेल्या तिच्या चेहऱ्यावरून त्यांनी मायेचा हात फिरवला. खरंच माझ्या हे लक्षात कसं आलं नाही की हा सगळीकडे नजर ठेवून असेल. हा चिटक्या आहे असं त्याच्याबद्दल सगळे कुणी कुजबत असतात, पण आपण कधी ते मनावर घेतलं नाही. तेच चुकलंच. आता या चांडाळाच्या तावडीतून माझ्या पोरीची सुटका कशी करू? 3-4 तास तसंच काय ते त्यांच्या हातात होते. त्याआधीच काहीतरी केलं पाहिजे. याआधी त्या बंगल्याबद्दल बऱ्याच लोकांना त्यांनी बोलावलं ऐकलं होतं. कित्येक वेळा अभिकच्या खोलीतून अभेद भाषेत मंत्रांचे स्वर ऐकू यायचे. पण स्वतः त्यांना असे वेडेविद्रे अनुभव काहीच आले नव्हते. त्यामुळे लोक काहीही बोलत असतात असं त्यांना वाटतंय. फक्त कालची रात्र त्याला अपवाद होती. पूर्वी एकदा दोनदा रात्री त्या गुरुदत्तांसमोर अशाच जप करायला बसल्या असताना धुपकेश्वर आले होते आणि विंचू चावल्यासारखा वाचकात तिकडे चेहरा दचकून मागे सरकले होते. त्यानंतर अनुराधाबाईंच्या खोलीत पाऊल ठेवायचे त्यांनी कधी धाडस केले नाही. त्यामुळे अनुराधाबाईंच्या भाबड्या मनाची खात्री झाली होती की खोली पवित्र आहे. कितीतरी क्रूर असली तरी धुपकेश्वर तिला इथे येऊन काहीही करू शकत नाही. आपली रोजची जपाची माळ तिच्या गळ्यात घालून त्या उठल्या. खोलीत कुलूप घातलं.
चावी स्वतःच्या हनुवटीला लावली. बाईजी, कुठे चाललात? लवकर परत याल ना? केविलवाणा चेहरा करून विचारणाऱ्या सुगंधाकडे एकवार डोळे भरून त्यांनी पाहिले. मान हलवली आणि लगोलग निघाल्या. धोपकेश्वरांचा वाडा गावाबाहेर होता. तिथून गावात जायला एकच पायवाट होती. आजूबाजूला दाट झाडी आणि पलीकडे विस्तीर्ण पटांगण होतं. दबक्या पावलांनी त्या चालत निघाल्या. अर्धा अधिक तास जास्त कापून झालेला असेल तेवढ्यात पुढच्या वळणावरून त्यांना कमलेश येताना दिसला. अनुराधाबाईंना अशा वेळी बाहेर पाहून त्यांना आश्चर्य वाटल्याखेरीज राहिलं नाही. चौकशी करताना त्यांना कळलं की त्या टेंबे आजीवर निघाल्या आहेत. त्यांनी त्यांना सायकलवर सोडू का म्हणून विचारलं. बरं झालं तू भेटलास, म्हणाल्या. मागे करिअरवर त्याला धरून त्या बसल्या. कमलेशची सायकल जोरात निघाली. सायकलवरसुद्धा वाट किती लांबलचक वाटत होती. कधी एकदा टेंबे आजीकडे जाते असं अनुराधाबाईला झालं होतं. जमेल तितक्या वेगाने कमलेश सायकल चालवत होता. पण काय हे देवा! समोर टेंबे आजीचं घर दिसत असतानाच एकाएकी कमलेशची सायकल उलटली आणि दोघेही सपाटून आपटले. कमलेश एका झुडपावर पडला आणि अनुराधाबाई जोरात आपटल्या त्या एका मोठ्या काळ्या पाषाणावरच. नारळ फुटावा तसा कवटी फुटून जागीच गतप्राण झाल्या. मरताना समोरच्या झाडाच्या फांदीकडे त्या एकटक बघत होत्या आणि त्यांच्या डोळ्यात प्रचंड भीती दाटून आली होती. त्याचवेळी टेंबे आजी धावत बाहेर आल्या. समोरचं भीषण दृश्य बघून त्यांनी आधी गडाला हाक मारली. अनुराधाबाईंच्या मृतदेहाभोवती धुनीचं भस्म टाकायला सांगितलं. कमलेशला त्यांनी घरात आणले. पाणी देऊन गुरुदत्ताच्या मूर्तीजवळची विभूती कपाळी लावली. नास्तिक असलेल्या कमलेशने एरवी ती पुसून टाकली असती, पण थोड्या वेळापूर्वीच घडलेल्या विचित्र अपघाताचा मानसिक धक्का त्याला बसला होता. त्यामुळे काहीही हालत करण्याच्या मनस्थितीत तो नव्हता. छे छे, मला काही झेपलंच नाही. सायकलवरून पडल्यावर एवढा जबरी मार लागून माणूस कसा मरू शकतो? तो अपघात नाहीये कमलेश. आफ्रिकन वडू विद्या सम्राट अभिक धोपकेश्वरांनी घडवून आणलेला अपमृत्यू आहे तो. नॉनसेन्स! बकवास गोष्टी आहे ह्या. काळी जादू वगैरे असं काही नसतं जगात असो. पण सुगंधा तिकडे एकटी असेल, तिला कळवायला हवं. शिवाय पोलिसात कळवायला हवं. पोलिसांना कळवायला हवंच. माझ्या धाकट्या मुलाला पाठवलं आहे मी त्यासाठी. पण पहिले सुगंधा तिथून बाहेर काढली पाहिजे. तिला अभिकपासून धोका आहे. अनुराधाबाई त्यासाठीच येत होत्या माझ्याकडे. टेंबे आजींनी सांगितलं. म्हणजे? पण ते तिचे वडील आहेत ना? त्याच्यापासून काय धोका? कमलेशला न कळून त्याने विचारले. ती त्याची मुलगी नाहीये हे सगळं मागाहून सांगते तुला. आधी सुगंधाला वाचवलं पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आज रात्री जर ती तिच्या तावडीत सापडली तर ती त्याच्यातली एक होऊन जाईल. तुम्ही काय म्हणताय ते मला कळत नाहीये. पण सुगंधाला आणणं काही अवघड नाहीये. आता जातो आणि घेऊन येतो. मी त्या धोपकेश्वराला घाबरत नाही. कमलेश द्वेषाने मुठीत वळत वळत म्हणाला. तितकं सोपं नाहीये बाळा. ते धोपकेश्वर साधं प्रकरण नाहीये. टक्कर एक अजस्र शक्ती आहे. आणि कमलेश, तुझा विश्वास असो अथवा नसो, तुला मी जे काही सांगते ते करावंच लागेल. नियतीचीच तशी इच्छा आहे. तुझ्या सुगंधा गुरुदत्ताच्या संरक्षणाखाली आहे तोवर जे काही करायचं ते करता येईल. नियतीची तशी इच्छा आहे म्हणजे काही झेपेल असं बोलतात का? कमलेशने विचारलं. मेल्या, तुला कशाला झेपायला हव्यात सगळ्या गोष्टी? मोठी माणसं सांगतात ते फक्त मान खाली घालून ऐकलं तर काही झिजेल का तुझं?
बरं बरं, मी सुगंधासाठी काही करायला तयार आहे आजी. मला सांगा मी काय करू शकतो? कमलेश आजींना म्हणाला. तुझ्याकडून बऱ्याच गोष्टी व्हायला हव्या. आत्ता ताबडतोब वाड्याकडे जायला निघ. सुगंधाला त्या खोलीतून बाहेर काढून सुखरूप माझ्यापर्यंत आण. त्याआधी तिकडे गेल्यावर पहिले सुगंधाच्या गळ्यात एक माळ आहे ना, ते पाहा. ती खूप महत्त्वाची आहे. काही वर्षांपूर्वी अनुराधाला मी गुरुदत्ताची एक प्रासादिक तसबीर दिली होती आणि जपायची ती माळ दिली होती. रोज मी दिलेल्या मंत्रांचा जप आणि या फोटोची पूजा कर म्हटल्यावर नियमितपणे करीत होती ती बाबडी. आजपर्यंत तेच तिचं संरक्षण होतं. ते खूप उशिराने तिच्या लक्षात आल्यावर आत्ता माझ्याकडे येताना तिने ती माळ सुगंधाला दिली असणार. अनुराधाने सुगंधाला तर संरक्षण दिलं, पण आपल्यालाही काही होऊ शकतं हे तिच्या लक्षात आलं नाही. असो. तो कोण? कमलेशने दचकून विचारलं. अभिषेक धोपकेश्वर. त्यांनी असं म्हटल्यावर कमलेशने इकडे तिकडे पाहायला सुरुवात केली. इकडे नाही मूर्खा, तो त्या वाड्यात बसून पाहतोय हे सगळं. फार पोहोचलेला चेटकी आहे तो. एके मी काही काळी माझ्या काही शक्ती तुला आता देत आहे. त्याचा वापर तुला ठराविक काळ करता येईल. त्यानंतर त्या निष्प्रभ होतील. किती काळ राहतील मी सांगू शकत नाही. ते तुझ्यातली ग्रहणशक्ती आणि मनोबल यावर अवलंबून असेल. आणि हे सगळं करताना तुला अतिशय सतर्क राहावं लागेल. अभिबद्दल आता मी काही बोलत नाही. अनुभवांती तुला कळेलच. मी इथे बसून त्याचा सामना करेल, पण त्याला सामोरं तू जाणार आहेस. काळजी घे. आता उठ. 5 मिनिटांत समोरच्या नदीत अंग बुचकळून ये. कमलेश उठला. तो नदीवर जाऊन येईपर्यंत टेंबे आजींनी समोर एक पंचकोन षटकोनात 2-3 अगरडे आकृत्या काढल्या. एक माणसाची तर दुसरी एका मगरीसारख्या प्राण्याची. पण उभी असलेल्या आकृतीच्या शेजारी एक होमकुंड तयार करून त्यात समिधा टाकून त्यांनी अग्नी प्रज्वलित केलाच होता. शिवाय पलीकडे एक लाल चौकोनात केसांचा पंजा, गुलाब, काळे तीळ, पांढरा माखरा, सातू, मोहनची फुले, काही विचित्र तांब्यांच्या प्रतिमा. आपण वास्तुशांतीला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिमा काढतो, देवतांच्या मूर्ती ठेवतो. काही तसं फरक एवढंच की ती रचना बघून आपल्या मनाला शांती, समाधान, आनंद आणि पावित्र्य याचं बीजारोपण होतं. पण तर इथे या रचना बघून भीती, किळस, संताप उत्पन्न तयार होतो. कमलेशला हे काही कळत नव्हतं आणि त्याचा विश्वास नव्हता. या दोन्ही गोष्टी त्याच्या पथ्यावर पडल्या. त्यातल्या एका म्हातारीचा करुण अंत तर त्यांनी स्वतःच पाहिला होता. टेंबे आजींनी त्याला समोर बसवलं. त्याच्या कपाळावर एका डबीतून गोपीचंदनासारखं एक माटकं पांढऱ्या रंगाचे मरव्यासारखा मंद सुगंध येणारे गंध काढून लावले. रोजची काही उपासना करतोस का विचारलं. त्याने सकाळी अंघोळ झाल्यावर वडिलांची इच्छा खातर गायत्री मंत्र म्हणतो असं सांगितले. ते ऐकल्यावर टेंबे आजींनी पोरगा अगदी कुचकामी नाही असं त्यांनी मनातून बरं वाटलं. हे जोपर्यंत तुझ्या मनगटावर आहे तोपर्यंत तुला अभिपासून काहीही धोका नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे मी साधना करून मिळवलेल्या काही शक्ती तुला देत आहे. समोरच्या पळीने त्या तांब्याच्या भांड्यातलं पाणी मी एक एक मंत्र म्हणून तुझ्या हातावर सोडीन. ते तुझ्या हातात घेऊन डोळ्यांना, कानाच्या पाळीला आणि कपाळाला मध्यभागी लावून पुन्हा जमिनीवर सोडायचं. कळलं? कमलेशने होकारार्थी मान डोलावली. सगळे विधी झाल्यावर तो निघाला. घरातून बाहेर पडताना त्याने एकदा टेंबे आजीकडे पाहिलं. धगधगत्या अग्निकुंडासमोर समिधा टाकत मंत्र म्हणणाऱ्या टेंबे आजी त्या खूप तेजस्वी वाटल्या. तेव्हा मनोमन हात जोडून त्याने आपल्या सायकलला टांग मारली. मोजून 15 मिनिटांना तो धोपकेश्वराच्या वाड्यासमोर उभा होता. वाड्याजवळ पोचताच त्याने आजूबाजूला कानोसा घेतला. सर्वत्र कमालीची शांतता होती. आसपासच्या प्रचंड काळोखात फक्त रातकिड्यांचा कोरड चालू होता. दार उघडलं होतं. तो अंगणातून आत आला. समोर पडवीत अधिकेश्वर धोपकेश्वर बसलेले दिसले.
डोळ्यांवर चष्मा लावून पांढरी बड्डी आणि पायजमा घालून कंदिलाच्या प्रकाशात ते पुस्तक वाचत होते. कंदिलाच्या आजूबाजूला पाकोळे उडून दिव्यासमोर झेप घेऊन खाली पडत होते. हे दृश्य त्याला अगदीच अनपेक्षित होतं. मगाशी टेंबे आजी जे काही बडबडत होत्या त्यांचा इथे मागोसही नव्हता. एवढ्या सभ्य अवतारात आपण अभिकांना बघू अशी अपेक्षा त्यांनी केली नव्हती. एक क्षणभर त्यांना वाटलं, म्हातारीला भ्रम झाला की काय आणि आपण उगीचच तिच्या नादाला लागलोय की काय. तितक्यात कमलेशची चाहूल लागताच त्याने मान वर केली आणि विचारलं, कोण? मी कमलेश यादव. होय, तुम्ही सुगंधाला शिकवायला येता ना? अनुराधा म्हणाली होती मागे मला एकदा. जा जा, आत आहे ती. डोळ्यावरचा चष्मा काढत अभिक उत्तरले. कमलेश गोंधळला. काय झालं? जाताय ना? हं. यावर त्यांनी वाड्याच्या आत वरच्या खोलीच्या दिशेने बोट दाखवले. कमलेश आत जायला निघाला आणि एकदम कुणीतरी त्याला ओरडलं, आत जाऊ नकोस. तो झटका बसल्यासारखा थांबला. आवाज कुठून आला तो त्याला कळलं नाही, पण चांगला खणखणीत होता. अरे जा ना आत, का थांबलास? अरे नाही, काही नाही. आत्ता तुम्ही काही आवाज ऐकलात का? नाही. असं म्हणून ते पुन्हा पुस्तकात डोके खुपसून वाचू लागले. जणू त्यांना काही देणे घेणे नव्हते. कमलेशने तिथेच चुळबुळून उभं राहिलं. तोच त्याच्या डोळ्यासमोर एक दृश्य चमकून गेले. एका खोलीत गुरुदत्तांच्या तसबिरीसमोर सुगंधा गुडघ्यात खाली मान घालून बसली आहे आणि त्या खोलीत कुलूप आहे. त्याला एकदम आठवले, यस, अनुराधाच्या कनवटीला त्या खोलीच्या कुलुपाची चावी होती. त्या घडल्यावर ती चावी पण पडली आणि टेंबे आजीच्या गड्याने ती उचलून कमलेशच्या हाती दिली होती. ती आता ती कमलेशच्या खिशात होती. अनुराधाबाईंच्या खोलीच्या वाड्याच्या दोन्ही बाजूंनी दार होते. त्यामुळे त्याला आता आत जायची गरज नव्हती. तो बाहेरच्या बाहेर तिला घेऊन निघू शकला असता. एकाएकी अभिकचा धूर्तपणा त्याच्या लक्षात आला. कुठल्यातरी कारणाने अभिक सुगंधाला खोलीच्या बाहेर काढू शकत नव्हते. कमलेशच्या मदतीने ते काम होणार होते आणि वाड्याच्या आतून आपण अनायासे दोघेही अभिकच्या हातात सापडणार होते. ओय I C, Kamlesh स्वतःशीच म्हणाला आणि परत जाण्यासाठी वळला. काय झालं? आजची शिकवण रद्द? थोडं अस्वस्थ होत अभिकने विचारलं. हो, आज रद्दच होती ती सांगायला आलो होतो. कोणाला निरोप द्यायचा असतोस तू? मला? अधिक धोपकेश्वरला. अभिकचा रागावलेला आवाज चांगलाच भीतीदायक वाटला. अभिक आता उठून उभे राहिले. हा ऐकणार नाही हे कमलेशला लक्षात येताच नाईलाजाने कमलेश आत निघाला. वाड्याच्या आतल्या भागात सर्वत्र पिवळ्या रंगाचे क्षीण प्रकाश देणारे दिवे लागले होते. गडद अंधारात ते भीती निर्माण करत होते. दारातून त्याने एकवार नजर आत फिरवली आणि असंख्य डोळे त्यांच्यावर दबा धरून बसले आहेत अशी एक विचित्र जाणीव त्याला अस्वस्थ करून गेली. नकळत त्याचा डावा हात आपल्या उजव्या मनगटावरच्या रक्षासूत्राकडे गेला. त्यावर पकड तशीच ठेवून त्याने जोरात हाक मारली, सुगंधा. प्रत्युत्तरादाखल वरच्या खोलीतून फक्त धडपडल्याचे आवाज काही आले. मग उंबरठ्यातून आत शिरत त्याने पुन्हा एक हाक मारली, सुगंधा. काही प्रत्युत्तर आले नाही. तसे त्याने आसपास पाहिले. संपूर्ण वाडा रिकामा होता. मगाशी पडवीत बसलेला धोपकेश्वरही गायब एवाणा गायब झाले होते. त्या भयावह वाड्यात तो एकटा उभा होता. आता टेंबे आजी काय म्हणत होत्या ते त्याच्या लक्षात आलं. धोपकेश्वर प्रकरण साधं नाही हे शक्य तितक्या जलद गतीने तो अनुराधाच्या खोलीतून निघाला. आतल्या जिन्याला वळसा घालून स्वयंपाकघराच्या डाव्या कोपऱ्यात जिन्याखालच्या छोट्याशा भागात अनुराधाबाईंची खोली होती. खिशातली चावी काढून कुलूप काढताच बिथरलेल्या अवस्थेत बसलेली सुगंधा त्याला बघून उठून उभी राहिली. सर, तुम्ही इथे कसे काय? आणि बायजी कुठे? आधी बाहेर पडू इथून, मग सांगतो सगळं. चल. तो कुजबुजत्या आवाजात उत्तरला. बाहेरच्या बाजूने.
उघडणाऱ्या दाराने निघायला त्याचा बेत धोपकेश्वरांनी मागेच बाजूबंद करून हाणून पाडले होते. आता आतूनच बाहेर जायला हवे होते. खोलीतून बाहेर निघून ते दोघे हॉलमध्ये पोहोचले मात्र समोरचं दृश्य पाहून कमलेश चक्रावला. जिन्यात, भिंतीत, हॉलच्या छतात मानवी उंचीचे लांबच बटबटीत डोळे, असंख्य आकार तरंगत होते आणि सगळीकडे जनावरांचे मांस सडल्यावर येतात तसं असह्य सुगंधी पसरलेली होती. ते आकार पाहून त्याला टेंबे आजीने काढलेल्या आकृतीची आठवण आली. एकदम काहीतरी जाणवल्यासारखे त्याने सुगंधाच्या गळ्याकडे पाहिले. तिच्या गळ्यात माळ नव्हती आणि समोरचं दृश्य पाहून भीतीने तिची शुद्धही हरपली होती. तिला इथेच ठेवून मुकाट्याने बाहेर पड. माझं तुझ्याशी काही शत्रुत्व नाही आणि तुझ्याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. अभिकचा आवाज संपूर्ण वाड्यात घुमला. अरे जा, मी तिला इथून नेल्याशिवाय जाणार नाही. काय करायचं ते कर. गळ्याची शीर न शीर फुगवत कमलेशने ठणकावलं. क्षणार्धात निर्णय घेऊन त्याने आपल्या हातातले रक्षासूत्र काढलं आणि ते तो सुगंधाच्या हातात बांधू लागला. तीच संधी साधून असंख्य आकृत्या त्याच्यावर झोपावल्या. रक्षासूत्र खाली पडलं. टेंबे आजी घाबरून कमलेशची आरोळी ठोकली आणि त्याच्या कानापाशी हलक्या आवाजात कुजबूज झाली, त्रिप्रणव गायत्री मंत्राचे आवर्तन सुरू कर. घाबरू नकोस. तुझी भीती हीच त्यांची ताकद आहे, लक्षात ठेव. कमलेशने त्रिप्रणव गायत्री मंत्र सुरू केला आणि सगळीकडे पारांगणात सुरू झालं. तसे वरच्या खोलीतून धोपकेश्वर बाहेर आले आणि आता ते मगाच्या सभ्य वेशात नव्हते. लाल रंगाचे वस्त्र त्यांनी अंगभर लपेटलेले होते. गळ्यात असंख्य कवटीच्या माळा, त्यांचे डोळे लाल भडक झाल्यामुळे भेसूर दिसत होते. कमलेशच्या मागे खरा सूत्रधार टेंबे आजी आहेत हे त्यांना माहिती नव्हते असं नाही, पण कमलेश टिकाव धरणार नाही आणि निव्वळ उपासनेने म्हातारीकडे आपल्याला टक्कर द्यायला ताकद घेऊन येतो या विचारानं त्या दोघांनीही भेद दिला होता. त्यावेळेस आपले हस्तक एवढे कदाळू नाही यासाठी मनोमन संताप येऊन त्या साऱ्याचे मिश्रण त्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागत होते. धोपकेश्वरांनी भिंतीवरच्या घड्याळात पाहिले. रात्रीचे 10 वाजत आले होते. थोड्याच वेळात मंगळ आणि राहू एका विशिष्ट कोनात येणार होते. सुगंधा ही आफ्रिकेत स्थायिक झालेल्या एका भारतीयाची मुलगी. तिचा त्या हव्या त्या नक्षत्र आणि ग्रहयोगांवर जन्म झाला म्हणून आपली विद्या वापरून त्यांनी पळवून आणलेली. आज पुन्हा तोच ग्रहयोग होता आणि तेच नक्षत्र होते. 18 वर्षे वाट पाहिल्यानंतर आज कमलेशच्या मध्ये तडमडण्याची त्यांची संधी जाऊन पाहत होती. आजच्या मुहूर्तावर त्यांना सुगंधा त्यांची व्हायला हवी होती. समोरासमोर 20 फुटांच्या मगरीने मेलेले एक अतिप्रचंड गूढ पसरले होते. त्यावर वेगवेगळे लाल काळे धागे, दोरी, नागमोडी आकार बांधलेले होते आणि हाडांचा ढीग टाकून त्यांचे मंत्रोच्चार चालू होते. बाहेर आपले हस्तक कमलेशचे काही नुकसान करू शकत नसले तरी निदान त्याला थोपवण्यात यशस्वी याची त्यांना खात्री होती. कमलेश, उठ, उभा राहा. सुगंधाला घेऊन लवकरात लवकर बाहेर पड. अभिकच्या खोलीतलं धूळ उडव की मग मला तुझं रक्षण करणं कठीण जाईल. टेंबे आजीचा आवाज कमलेशच्या कानाशी कुजबुजला. कमलेश उठण्याचा प्रयत्न करू लागला, पण मगाशी जेव्हा सारे झेपावले होते तेव्हा असह्य अशा दुर्गंधीबरोबरच त्याच्या ओझरत्या स्पर्शाने त्याच्या हातावर भाजल्यासारखे मोठाले डाग पडले होते आणि वेदना होत होत्या. तोच त्याच्या डोळ्यांसमोर टीव्ही स्क्रीनवर दिसते तसे दृश्य आले.
हे दृश्य डोळ्यासमोर आल्याबरोबर कमलेशने सुगंधाला आपल्या हातात उचलले आणि तो पुन्हा खोलीकडे जायची धडपड करू लागला. आता तिला कशाला उचलायचे, पुन्हा कमाल आहे. तुझे रक्षासूत्र तिला बांध आणि तू एकटा आत जाऊन माळ घेऊन बाहेर ये. टेंबे आजीच्या तंबीने कमलेशला भानावर आणला. मगाशी खाली पडलेलं रक्षासूत्र तो प्रयत्नपूर्वक उचलू लागला, कारण तो ते उचलायला जाई तेव्हा सारे त्याच्या अंगावर झेपत होते. त्यांनी ओझर ती झळही त्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडे होती. त्यामुळे तिथे पसरलेली ती दुर्गंधी त्याने डोके फुटेल की काय असं वाटत होते. सुगंधाही कदाचित त्यामुळेच बेशुद्ध पडली असावी. कसंबसं तिला रक्षासूत्र बांधण्यात तो यशस्वी झाला. आता खोलीत जाऊन माळ तेवढी आणायची होती. तो निघाला, पण आता तोपर्यंत कमलेशची शुद्ध हरपू लागली. गायत्री मंत्रांचे आवर्तन क्षीण होऊ लागले तसे अभीकचे मंत्रोच्चार जोरात सुरू झाले. ती मेलेली 20 फुटी मगर जिवंत होऊन दोन पायांवर उठून उभी राहिली तर किती सत्यानाश होईल या विचाराने त्या घायाळ झाल्या. मग सर्व शक्तिमान असूनही करुणाधन असलेल्या अशा गुरुदत्ताची त्यांनी प्रार्थना केली. आपली सर्व उपासना आणि विश्वास पणाला लावून माला मंत्राचे आवर्तन सुरू करत धुनीतलं भस्म त्यांनी कमलेशच्या अंगावर जागेवरूनच फुंकलं. क्षणार्धात काळे ढग जाऊन आकाश निवाळलं तसं कमलेशला झालं. आजूबाजूची दुर्गंधी पटलं आणि ते तरळणारे जीव त्यांच्यापासून लांब फेकले गेले. धडपडून उठत तो खोलीत आला. फोटोपाशी ठेवलेली माळ आणि फोटो देखील उचलून तो परत हॉलमध्ये आला. आता ती माळ स्वतःच्या गळ्यात घालून तसवीर आपल्या उजव्या हातात पकडून दुसऱ्या हाताने त्याने सुगंधाला अर्धवट उठविले. हळूहळू ती शुद्धीवर येऊ लागली. मग तिला उचलून त्याने सरळ खांद्यावर घेतले आणि तीरासारखा तो वाड्याच्या बाहेर पडला. त्याबरोबर हस्तकाचे झुंड देखील बाहेर पडले. रस्त्याने जितक्या झपाट्याने चालता येईल तितक्या झपाट्याने तो निघाला. टेंबे आजीचं अथक चाललेली मंत्राची आवर्तन त्याला कानावर ऐकू येत होती. आता तो पळत निघाला. लांबून अग्निकुंडात समीक्षा टाकणाऱ्या टेंबे आजी त्याला दिसल्या तसं आनंदातिरेकाने त्याला रडू येऊ लागले. इतक्या वेळ टिकवून ठेवलेलं धैर्य आणि संयम अजून पुढचा एक मिनिट देखील टिकेल अशी आशा त्याला वाटेल. कसाबसा त्यांच्या दारात तो पोचला आणि सुगंधाला पायापाशी बसत करून तो स्वतः तिथेच कोसळला. पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाने कमलेशला जाग आली. डोळे उघडताच समोर आई, बाबा, टेंबे आजी आणि सुगंधा त्यांच्या बेडभोवती तो उठायची वाट बघत बसलेले दिसले आणि त्याला रात्रीचा सगळा प्रसंग आठवला. तो उठायचा प्रयत्न करू लागला. अरे अरे, सावकाश, आता लगेच काही उठू नको, बसायची गरज नाही. बरं वाटतंय का आता तुला बाळा? 2 दिवस बेशुद्ध होतास तू. बाबांनी जिव्हाळ्याने त्याच्या डोक्यावरती हात फिरवून म्हटले. यावर हो म्हणून त्याने टेंबे आजीकडे बघितलं. त्यांनी त्यांच्यासमोर एक गरम पेय धरले. वेगवेगळ्या काही उत्तेजक वनस्पतींचा अर्क होता, पण चविष्ट होता. तो पिऊन त्याला हुशारी आली. तो आता तरतरीत झाला आहे हे दिसलं तसा त्या बोलू लागल्या. अभिकचा डाव तू उलथून लावलास, त्यामुळे तो रागावून आफ्रिकेला निघून गेला. आता तिथे बसून त्याने काही करू नये म्हणून तुला तुझी उपासना वाढवली पाहिजे. मी जिवंत आहे तोवर काळजी नाही तुला आणि सुगंधाला पण. त्याचं काही सांगता येत नाही, म्हणून तुम्ही दोघांनी इथेच राहावं हे उत्तम. अर्थात लग्न करावं लागणार तुम्हाला चांगले ना? टेंबे आजींनी लबाड हसत बोलले तशी सुगंधा लाजली आणि कमलेशने हसत हसत डोक्यावरून पांघरून ओढून घेतले. अशा प्रकारे ही कथा भयकथा आपण बघितली. Bye bye.